त्यांचं मानधन भारताच्या आर्मीला आणि त्याचबरोबर पहलगाममध्ये शहीद झालेल्या निरपराध मृत्युमुखी पडलेल्या लोकांना देत आहेत. आणि त्याच वेळेला जर पाकिस्तानचे क्रिकेटपटू त्या मसूद अझहर सारख्या दहशतवाद्याला त्यांचं मानधन देत असतील तर त्यांचा आम्ही केवळ तीव्र शब्दात निषेध करणार नाही, तर इथून पुढे त्या पाकिस्तानी क्रिकेटपटूंचंच नाही तर पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा नवा भारत करत राहील. परंतु उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत हे भारताच्या ज्या क्रिकेट टीमने आपलं मानधन हे देशवासियांसाठी दिलं, आर्मीसाठी दिलं, पहलगाम मधल्या शहीदांसाठी दिलं, त्यांचं साधं कौतुक करण्याचा सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवत नाहीयेत, कद्रूपणा दाखवत आहेत, याची मला लाज वाटते खरं तर.
नाही, इम्तियाज जलील असं म्हणता आहेत की I love मोहम्मदला एवढा महाराष्ट्रामध्ये विरोध का केला जातोय?
काल
खरं तर महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण सुरू आहे. मराठा, ओबीसी, बंजारा, धनगरांमध्ये भांडण लावण्याचा आरोप जो आहे तो सरकार हे करते असा आरोप इम्तियाज जलीलांनी केलेला आहे. काय उत्तर?
जातीपातीचं राजकारण कोण करतं याच्यासाठी एकदा आरसा इम्तियाज जलीलांनी स्वतः बघितला पाहिजे. धर्माच्या आधारावरती लोकांना भडकवण्याचं राजकारण कोण करतं हे एकदा इम्तियाज जलीलांनी स्वतःला आणि आपल्या पक्षाच्या आकांना विचारावं. महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राची जनता या असल्या कुठल्याही नवीन ट्रेंडला, जो ट्रेंड लोकांना भडकवण्यासाठी केला जातोय, त्याला बळी पडणार नाही.
नाही, काल ओवैसी असं देखील म्हणाले, मुसलमानांनो तुमची राजकीय लिडरशिप तुम्ही आता स्वीकारली पाहिजे. इम्तियाज जलील यांना रोखण्यासाठी शिंदे, शरद पवार, अजित पवार, फडणवीस, ठाकरे सगळे आलेले आहेत आणि सो कॉल पुरोगामी पक्षाला तुम्ही जर मतदान केलं तर तुम्ही त्यांना जबाब विचारू शकणार नाही, त्यामुळे स्वतःचा नेता निवडा असं ते म्हणतायत.
मग याच्यामध्ये धर्माचं राजकारण कोण करतंय या त्यांच्या विधानामधूनच स्पष्ट होत आहे ना की मतदान करावं किंवा आपल्या जातीचा नेता निवडावा, आपल्या धर्माचा नेता निवडावा, अशा पद्धतीचं विधान हे ओवैसी करत आहेत. या सुरू झालेल्या नव्या ट्रेंडच्या माध्यमातून पुन्हा हिंदू मुस्लिमांच्या मध्ये दुफळी माजवायचे असा प्रयत्न ते करत आहेत आणि त्यामुळे माझं महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान आहे की आपण अशा कुठल्याही कारस्थानाला बळी पडू नये.
ते खरं तर जिल्हाधिकाऱ्यांसोबतचा आपला एक संवाद जो आहे तो व्हायरल झाला आणि त्यावरून बरीच टीका झाली. खरं तर सत्तेतलेच राज्यमंत्री असलेले आशिष जयस्वाल असं म्हणतायत की सत्तेतल्या नेत्यांनी खूप जबाबदारीनं आणि संवेदनशीलपणाने वागलं पाहिजे, सरकारची प्रतिमा मिल प्रतिमा मलिन होईल असं वागू नये, खूप संवेदनशीलपणे आणि रिस्पॉन्सिबिलिटीने वागावं असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. काय खरं तर
हे बघा, ज्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांच्याकडे मी गेलेले होते त्यांच्या वेदना बघून मी अत्यंत व्यथित झाले. ज्या महिलांनी माझ्यापुढे टाहो फोडला की अगदी जेवण सुद्धा आम्हाला वेळेवर मिळत नाही असा आक्रोश केला, त्यावेळेला मी एका राजकीय पक्षाची पदाधिकारीच नाही, एक सर्वसामान्य नागरिक जरी असले असते तरी मी तेच केलं असतं. राहता राहिला भाग ट्रोलिंगचा, तर ठामपणानं सांगते, असल्या ट्रोलिंगला मी भीक घालत नाही, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, माझा कुठला दोन नंबर धंदा नाहीये, मी कुठल्या अधिकाऱ्याला तोडपाणीसाठी फोन केलेला नाहीये, मी कुठल्या अधिकाऱ्याला मला हप्ते द्या म्हणून फोन केलेला नाहीये. आणि जर शेतकऱ्यांसाठी आवाज उठवून जर मी ट्रोल होत असेल तर मी एक नाही दहा वेळा ट्रोल होईल, पण शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, पूरग्रस्तांना मदत मिळाली पाहिजे, ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे हुशार आहेत, तरुण आहेत, पण त्यांनी संवेदनशील सुद्धा असावं. आम्ही मान्य करतोय की प्रशासनावरती दबाव असेल, प्रशासन म्हणजे पूरपरिस्थिती हाताळण्यामध्ये ते अत्यंत दबावात काम करतात, त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीचा राजकीय दबाव आणायचा आमचा हेतू नव्हता. लोकांचे प्रश्न हे एक लोकप्रतिनिधी किंवा राजकीय पक्षाचे कार्यकर्ता म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य आम्ही करत राहू. याच्यामध्ये मी कुठलीही चूक केलेली आहे असं मला वाटत नाही.
नाही, पण या सगळ्या प्रकरणानंतर ज्या लोकांसाठी तुम्ही आवाज उठवला होता, तिथं खरं प्रश्न असा होता की तीन हजार लोकांना पाचशे जेवणाची किट आहेत, या सगळ्या वादानंतर त्यांना जेवणाची किट आता तरी पोहोचलेले आहेत का? त्यांचे प्रश्न आता तरी मार्गी लागलेले आहेत का?
मला सगळ्यांना हीच विनंती करायची आहे की ज्या टुकार ट्रोलर्स मला ट्रोल करण्यात धन्यता मानतायत ना, की त्यांनी आधी हे बघावं की अरे बाबा, जनतेला म्हणजे मी जो प्रश्न उठवला ना की जेवणाचे किट पोहोचत नव्हते, लोकांना जेवण मिळत नव्हतं, त्याच्यासाठी तिथं भांडणं चालू होती, तर त्या लोकांचे प्रश्न मिटणं हे महत्वाचं आहे. त्याऐवजी एक महिला कार्यकर्ता जी पाच सहा दिवस पाण्यामध्ये भिजत फिरतीये, एक माझ्यासारखी महिला कार्यकर्ता जी पाण्यामध्ये फिरतीये, जी चिखलामध्ये फिरतीये, पुराच्या कमरेपर्यंतच्या पाण्यातून उतरून आमच्या परीनं जेवढी होईल तेवढी मदत ही आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यात माझ्यावरती टीका करण्यामध्ये धन्यता मानणाऱ्या लोकांनो, लोकांची भूक समजून घ्या, शेतकऱ्यांची पीडा समजून घ्या, महिलांची वेदना समजून घ्या आणि त्याच्यासाठी लढत राहणं हा माझा धर्म आहे. कोणी माझ्यावरती कितीही टीका केली आणि कोणी कितीही ट्रोल करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेचा आणि शेतकऱ्यांचा आवाज बनून मी लढत राहील.
ताई, खरं तर आपण कलेक्टरांना कॉल करण्या अगोदर एका मंत्र्यांचा कलेक्टरांना कॉल आला होता आणि त्या मंत्र्यांनी चिडलं होतं कलेक्टरांना आणि त्यामुळे तो राग कुठेतरी तुमच्यावर निघाला अशी चर्चा देखील आहे.
खरं तर हा प्रश्न आपण जिल्हाधिकाऱ्यांना विचारला पाहिजे. ते कुठल्या गोष्टीमुळे चिडले, मंत्र्यांचा राग त्यांनी माझ्यावर काढला किंवा काय झाला, या पद्धतीचं कुठलंही स्पष्टीकरण मी देण्यापेक्षा ते तुम्हाला कलेक्टर जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. माझी बाजू काय आहे हे मी कालसुद्धा प्रसारमाध्यमांच्या समोर मांडली. आज सुद्धा अनेक वर्तमानपत्रांमध्ये, इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या मध्ये माझी बाजू आलेली आहे आणि मला आता असं वाटतं की इथून पुढं या विषयाचं कुठल्याही पद्धतीचं आपण राजकारण न करता प्रशासनानं संवेदनशील पद्धतीनं काम करावं एवढाच आमचा हेतू होता. सोलापुरातल्या असेल, महाराष्ट्रातल्या असेल, पूरग्रस्तांना मदत पोचली पाहिजे. कुठलाही शेतकरी हा मदतीपासून वंचित राहता कामा नये.
पुराच्या पाण्यानं वेढलेल्या लोकांना उपाशी राहावं लागू नये याच्यासाठीचा आवाज बनण्याचं काम जर ह्या ज्योती वाघमारेला करावं लागलं तर ते इथून पुढे एकदा नाही हजार वेळेला करेल.
काही काल अहिल्यानगरमध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला होता, लाठीचार्ज पोलिसांना करावं लागलेलं होतं आणि त्यानंतर आज ओवेसींनी त्या ठिकाणी सभेला परवानगी मागितली होती, पोलिसांनी त्यांच्या सभेला आता परवानगी दिलेली आहे. आपण कशा पद्धतीने बघतो त्याकडे?
खरं तर मला ओवेसींना आवाहन करायचं आहे की हा महाराष्ट्र अतिवृष्टीशी झगडतोय, हा महाराष्ट्र अस्मानी संकटाशी लढतोय. या महाराष्ट्राचा आणि भारताचा अन्नदाता असणारा शेतकरी, त्याची केवळ पिकं नाही आहेत, त्याची जमीन सुद्धा खरडून निघालेली आहे. मग ज्या वेळेला महाराष्ट्राचा शेतकरी, महिला, गोरगरीब बांधव हे पुरामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत, अशा वेळेला ओवेसींनी धर्माचं राजकारण करू नये. त्यांनी अहिल्यानगरमध्ये कुठल्याही पद्धतीची जर भडकाऊ विधानं केली आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर तणाव निर्माण झाला तर हे आधीच अस्मानी संकटाशी लढणाऱ्या महाराष्ट्राला परवडणारं नाही. अशा वेळेला राजकीय नेत्यांकडून आम्ही संवेदनशीलतेची अपेक्षा करतो.